नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून इयत्ता आठवीच्या वर्गातील विषय सामान्य विज्ञान मधील पाठ क्रमांक 14 उष्णतेचे मापन व परिणाम मधील घटक तापमान आणि तापमापीचे प्रकार व त्यावरील उदाहरणे याविषयी माहिती जाणून घेऊया. तापमापी थर्मोमीटर. घरी कोणाला ताप आला असताना वापरलेली तापमापी तुम्ही पाहिली असेल. त्या तापमापीला वैद्यकीय तापमापी म्हणतात. याशिवाय इतर प्रकारच्या तापमापी वेगवेगळ्या मापनासाठी वापरल्या जातात. प्रथम साधारण तापमापीच्या कार्याविषयीची माहिती करून घेऊया. आकृती 14.4 अ मध्ये एका तापमापीचे चित्र दाखवलेले आहे. तापमापीतील एक काचेची अरुंद नळी असते, जिच्या एका टोकाकडे एक फुगा असतो. नळीत पूर्वी पारा भरलेला असायचा, परंतु पारा आपल्यासाठी हानिकारक असल्याने त्याऐवजी आता अल्कोहोल वापरले जाते. नळीची उरलेली जागा निर्वात असून नळीचे दुसरे टोक बंद केलेले असते. ज्या वस्तूचे तापमान मोजावयाचे असते त्या वस्तूच्या संपर्कात तापमापीचा फुगा काही काळ ठेवला जातो. त्यामुळे त्याचे तापमान वस्तूच्या तापमानाएवढे होते. वाढलेल्या तापमानामुळे अल्कोहोलचे प्रसरण होते व नळीतील त्याची पातळी वाढते. अल्कोहोलच्या प्रसारणाचे गुणधर्म वापरून याची चर्चा या पाठात पुढे केलेली आहे. त्याच्या नळीतील पातळीवरून तापमान जाणून घेता येते व त्याप्रमाणे तापमापीची नळी चिन्हांकित केलेली असते. आकृती 14.4 ब मध्ये वैद्यकीय तापमापी दाखवलेली आहे. एका निरोगी मानवी शरीराचे तापमान 37 अंश सेल्सिअस असते. त्यामुळे वैद्यकीय तापमापीत सुमारे 35 अंश सेल्सिअस ते 42 अंश सेल्सिअस या दरम्यान तापमान मोजता येते. आजकाल वैद्यकीय उपयोगासाठी वरील प्रकारच्या तापमापीऐवजी डिजिटल तापमापी वापरली जाते. ही आकृती 14.4 क मध्ये दाखवलेली आहे. यात तापमान मोजण्यासाठी उष्णतेमुळे होणारी द्रव्याचे प्रसरण व न वापरता एक संवेदक सेन्सॉर वापरला जातो, जो शरीरातून निघणाऱ्या उष्णतेचे व त्यावरून तापमानाचे थेट मापन करू शकतो. प्रयोगशाळेत वापरली जाणारी तापमापी वरील आकृतीत 14.4 अ प्रमाणेच असते, परंतु त्याचा तापमान मोजण्याचा आवाका मोठा असू शकतो. त्याद्वारे 40 अंश सेल्सिअस ते 110 अंश सेल्सिअसमधील किंवा त्याहूनही कमी किंवा अधिक तापमान मोजता येते. दिवसभरातील किमान व कमाल तापमानाचे मापन करण्यासाठी एक विशिष्ट प्रकारची तापमापी वापरतात, ज्यास कमाल किमान तापमान तापमापी असे म्हणतात. ही आकृती 14.4 ड मध्ये दाखवलेली आहे. तापमापीचे विविध प्रकार समोरच्या आकृतीमध्ये दाखवलेले आहे. यामध्ये साधी तापमापी, वैद्यकीय तापमापी, डिजिटल तापमापी आणि कमाल किमान तापमापी असे चार प्रकार आकृतीमध्ये दाखवलेले आहेत. तापमान प्रामुख्याने सेल्सिअस, अंश सेल्सिअस, फॅरेनहाईट F, kelvin K या एककामध्ये मोजले जाते. सेल्सिअस व फॅरेनहाईट हे दैनंदिन व्यवहारात, तर केल्विन हे शास्त्रीय प्रयोग करताना वापरलेले जाते. वैद्यकीय तापमापीने मानवी शरीराचे तापमान मोजले जाते. निरोगी मानवी शरीराचे तापमान हे 37 अंश सेल्सिअस इतकेच असते. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.